सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज भव्य दिव्य असं मौजे करंजेपूल या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियनचं एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्रीच जाहीर झालेले आहेत, तरी आपण काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर बघूया या करंजीपूल मैदानाचे लाईव्ह लॉट. तर मित्रांनो, या मैदानामध्ये कन्हैया सासवडकरांचा कन्हैया देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर कन्हैया कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, कन्हैया आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला कन्हैया पळताना पाहायला मिळणार आहे. तरी कन्हैयाला आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तरी मुरुमकरांच्या सुंदरला देखील मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये खड खडकवासकरांची बुलेट देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बुलेट आपल्याला गट क्रमांक एकोणीस पण एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला बुलेट शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, ओगलेवाडीकरांचा तेजा ओगलेवाडीकरांचा तेजा देखील आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या करंजेपूल आदत मैदानामध्ये. आणि तेजा आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला ओगलेवाडीकरांचा तेजा शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, बैजा बैजा म्हणजे दैवत गोळकर यांचा, पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला बैजा शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर पक्षा दादा पक्षा दादा देखील मित्रांनो आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. आणि पक्षा दादा आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पक्षा दादा हा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ओगलेवाडीकरांचा तेजाबाई ओगलेवाडीकरांचा तेजाबाई देखील आज पळताना पाहायला मिळणार आहे. आणि ओगलेवाडीकरांचा तेजा गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला ओगलेवाडीकरांचा तेजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर सुंदर रूप कॉकटेल सलग दोन मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आदतच्या असा कॉकटेल देखील आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि कॉकटेल आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला कॉकटेल पळताना पाहायला मिळणार आहे. तरी कॉकटेलला देखील आपण मनापासून शुभेच्छा देऊया मित्रांनो. त्याचबरोबर हरण्या हरण्या देखील पळताना पाहायला मिळणार आहे. हरण्या आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला हरण्या शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला बाजी देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बाजी आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला बाजी शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बब्या बब्या देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या करंजेपूल मैदानामध्ये. आणि बब्या आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला बब्या पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर पिस्तूल देखील मित्रांनो आपल्याला आज या करंजीपूल मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर पिस्तूल नक्की कोणत्या गटात पळेल? गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पिस्तूल आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तर पिस्तूलला देखील मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर आपला लाडका बारम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बकासूर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपला लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला रायफल रायफल देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि रायफल गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला रायफल पळताना पाहायला मिळणार आहे. पिस्टन देखील मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. पिस्टन गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला पिस्टन पाहायला मिळेल पळताना. त्याचबरोबर छोटा पिस्टन छोटा पिस्टन देखील आदत छोटा पिस्टन देखील पळताना पाहायला मिळेल. तो म्हणजे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला छोटा पिस्टन पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो हे आहेत आजच्या करंजीपूल मैदानाच्या आदतच्या मैदानातील काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तरी या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.